जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यात आज 12 एप्रिल 2025 रोजी दुपारनंतर अचानक आकाशात ढग दाटून आले आणि जोरदार वाऱ्यासह अवकाळी पाऊस आणि गारपीट झाली. या अनपेक्षित हवामानानं उकाड्यानं हैराण झालेल्या रावेर तालुक्यातील नागरिकांना आणि शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळाला. मात्र गारपिटीमुळे काही पिकांचं नुकसान होण्याची भीतीही व्यक्त केली जाते. भारतीय हवामान खात्याच्या अंदाजानुसार उत्तर भारतात सक्रिय झालेल्या पश्चिमी चक्रीय वातावरणामुळं आणि अरबी समुद्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळं महाराष्ट्रात काही ठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता होती. रावेर तालुक्यात दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास अचानक वातावरण बदलले. विजांच्या कडकडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि काही ठिकाणी गारांचा मारा झाला. गारांचा आकार लहान असला तरी काही गावांमध्ये जमिनीवर गारांचा थर दिसून आला, ज्यामुळे परिसरात एक वेगळेच नयनरम्य दृश्य निर्माण झाले होते. रावेर तालुका हा केळी आणि कापूस शेतीसाठी प्रसिद्ध आहे. गेल्या काही दिवसांपासून तीव्र उष्णतेमुळे शेतकरी चिंतेत होते. या पावसामुळे जमिनीतील ओलावा वाढला असून काही शेतकऱ्यांना पेरणीपूर्व तयारीसाठी फायदा होऊ शकतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.